आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
विसापूर पुणदी योजनेचे सिद्धेवाडी तलावात सोडलेले पाणी अचानक बंद केल्यामुळे संतप्त झालेल्या सावळजच्या शेतकऱ्यांनी बिरणवाडी फाटा येथे दोन तास रस्ता रोको केला. या चक्काजाममुळे वाहतूक ठप्प झाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या. जोपर्यंत संबंधित योजनेचे अधिकारी रास्ता रोकोच्या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत या ठिकाणावरून उठणार नाही, असा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे. यावेळी पोलीस आंदोलकांच्या वादावादी झाल्या. आंदोलन करणाऱ्या पंचवीस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्यावरील कारवाई निषेधार्थ सावळज गाव बंद ठेवण्यात आलं आहे आणि युवा नेते रोहित पाटील यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. पुणदी योजनेचे पाणी सावळजला सोडण्यात आले होते. मात्र एका नेत्याच्या सांगण्यावरून अवघ्या काही तासात हे पाणी बंद करण्यात आले असा आरोप करण्यात आला आहे. पाणी बंद केल्यामुळे सावळज भागातील शेतकरी संतप्त झाले आहेत. पाण्याच्या बाबतीत राजकारण केले जात आहे. अधिकारी नेत्यांच्या सांगण्यावरून पाणी बंद करत आहेत. पाण्याच्या बाबतीत केलेले राजकारण खपवून घेणार नाही असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. बंद केलेले पाणी तातडीने सुरू करावे या मागणीसाठी सावळज शेतकऱ्यांनी बिरणवाडी फाट्याजवळ सुमारे दोन तास रस्ता रोको केला. आंदोलन करणाऱ्या पंचवीस कार्यकर्त्यांना तासगाव पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
हा या या, चला चला या, काय हरकत नाही, चला. मी जर काही चुकीचं करत असेल चला, चला प्रमुख नेते घ्या सगळे, जे जे प्रमुख होते ते घ्या बघ सगळे.